आज आपण घरच्या गायच्या दुधापासून केशर पेढा बनवणार आहेत आणि ते लय करायला सोपा आहे. आता तुम्हाला बनवून दाखवते. आता केशर पेढा करायला आधी चूल पेटून घेऊ. आता चूल पेटून घेतली, कढई ठेवून दूध त्याच्यात तापायचं. आता दोन लिटर दूध ठेवलेलं आहे, त्याचा खावा करून घ्यायचा. आता उलथाण्याने असं हालीत राहायचं, चांगला खावा हो सर. आता हे दूध असं आटायचं, याचा खावा करून घ्यायचा आणि असं हालीत राहायचं. आपलं दूध हे निम्यापेक्षा आटत आलंय आणि थोडं केशर त्या दुधात भिजू घातलं होतं आणि ते कलर येण्यासाठी त्याच्यात टाकून घ्यायचं. आपला आता खावा तयार झालाय, याच्यात दोन चमचे तूप टाकून घेऊ, ते दोन चमचे टाकून घेऊ. थोडीशी इलायची कुटून घेतली, ती पण त्याच्यात टाकून घ्यायची. एक वाटी साखर घेतली, ती पण त्याच्यात टाकून घ्यायची. आपलं पेढ्याचं मिश्रण तयार झालंय, आता खाली काढून घेऊ. आता हे मिश्रण एका परातीत काढून घ्यायचं आणि थंड करून घ्यायचं. आपलं मिश्रण तयार झालंय, आता चला पेढे करून घेऊ. चला बघा मी आता कसे पेढे करून घेतलेत. आपले केशर पेढे तयार झालेत, या खायला गोड तोंड करायला.